राम कृष्ण कृष्ण हरिहरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे कुंडलिका श्री ज्ञानदेव तुकार पंढरी भगवान की जय माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय गुरु की जय ब्रह्म एकनाथ महाराज की जय सद्गुरुनाथ सचिदानंद श्रीपाद की जय सदगुरुनाथ सचिदानंद रामदास की जय सद्गुरुनाथ सचिदानंद दान की जय अवधूत चिंतन श्रीदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय सब संतन की जय गणपति बाप्पा गुरु रे ब्रह्म गुरु रे वैष्णो गुरु रे देव महेश्वरा गुरुदेव साक्षात परब्रह्म तस्मय श्री गुरु, गुरु नम लंका पुरी पुण्यभूमी पवित्र येथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया ठेविता मा पुण्य माण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी आता हृदय आपले चोपळुनी आभले वरे वैसू पाहुले श्री सद्गुरूचे नमस्कार हिच व्हावे माझे आस जन्म जन्मे तुझा दास पंढरीचा वार करे वारी चुको न दे हरी संता संगे सर्व काळा अखंड प्रेमाचा कल्लोळ पंढरीचा वार करी वारी चुको न दे हरी चंद्र भागेचे तुका मागे हे चिदान पंढरीचा वार करी वारी चुकून दे आता झाला तो सावळा दहा वर्षे पारगाव ते पंढरपूर पायी दिंडी सावळा आपण घेऊन चालू आता याला आठ पंधरा महिन्याभरापासूनच आम्हाला फोन आल ते दिंडीत चला दिंडीत चला आता आता कसं आहे एकदा शिऱ्या आकमा इतका उड्या मारतो इतका उड्या मारतो पण त्याला शिर्यार आता साथ नाही देऊ लागणार इलाज करतो ना मला असं वाटायचं जा की जावा एक म्हण नाही जावा नाही असं वाटायचं पहिल्यांदा बंटी भाऊने फोन केला तर म्हणलं काय माझे शक्तीच नाही मला नकोच यायचं कसं आहे आता यायसारखंच नाही म्हणलं आपल्याला थरथर लटलट करत मला चालतं मला जर कुणी बसायला दिलं तरी मला नगन कसंच नगन ते म्हणले बरं तुमचं जसं तसं आमचं बोलणं झालं कोणा श्रीकांत भाऊनी दादा भाऊनी इतका आग्रह हो केला इतका आग्रह हो केला तर तुम्ही काय करत का तर तुमच्या गावातले तुमचं श्रीराज्य तुमच्या गावातले चार महिला आता तुम्ही पहिल्या जुने आहेत ना तर मग तुमच्या येणार हे म्हणले गेवराचे खूप साधक आहेत आपले आपला आता तिकडं सोयरे करायला लागलो म्हणलं उत्तम काम केलं भाऊ मला आनंद वाटला तुम्ही सोयरे करायला लागलो आमच्याच जा यादारी तुम्ही ज्या नादा आमची भी भेट व्हायला जाईल ना आमचे गेले ना गौरी बर -बर का। का हो ना, या पुढं असं म्हणायचं घटकी बरोबर का का एकत्र आमच्या साऱ्या दुसऱ्या साधकाची तरी भेट होईल ना आता आपलं झालं त्याच्यामुळे या ताईला मी जगा नवरा बायकुला म्हणलं माझ्या माग कुणीतरी चालविणार असं आपलं कस थोडं ताल चोर येतो मानता येतो हरिपाटाला त्याला यायचे म्हणलं ताई तू चल जाऊ दिंडीत चल आमच्या सोबत आता आपली मनाची त्यांच्या ताक पुढे ताकदच नव्हती पण त्यांना कुरपा पांढुरंगाची झाली दादाची इच्छा झाली म्हणून ते निघाले नाही तर ता आपली ताकद नव्हती त्यांच्या पुढे आपण मान आप तू मोकळी आमच्या आम्हाला बी मोकळ का असं म्हणल्यावर काय घ्या कोणाचं आता हे देव दादाच जर सांगायला गेलं का तर इतकं दादाचं भारी काम आहे લી આસ લાગલી અસલી આસ લાગલી હોતી લાગલીસ આસમલા ગોડી હ્યા લાગલીસ આસ મોડી હ્યા કોત્યા પંડુરંગ દાદાચી કોરપા ત્યા શિરપત બા कृपा त्या रामनाथ बाबाची रामकृष्ण हरी बोला राम हरी रामकृष्ण हरी बोला राम कृष्ण हारे कृपा त्या सद्गुरुनाथाचे कृपा त्या बाबाची एवढं नाम गोड आहे नाम गोड आख्या गावात सांगायची माहिला ओ इतकं चांगलं ना इतकं चांग आहे ना तुम्ही काय करा नाम घ्या नाम घ्या सगळ्यांनी आमच्या गावात सतेज भाऊचे खूप साधक आहेत आमच्या गाव म्हणून वाडीच्या सदेश भाऊचे असे माझे बी आहेत बरेच तसं काय नाही संजय भाऊचे बी आहेत काही तसे सगळ्यांचेच येत थोडे थोडे पण जास्त त्यांचे आहेत सगळे <laughs> हा काम दिले तर आम्हाला एक गड़ी। गड़ी, गड़ी, चेज़े, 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 चेज़े ते कोड आणि अंगाला काम दिलेत हा असं बोलायचं पण ते आता कस गडी गडी चाल ठेवलेलं स्पष्ट मानाच काम करायचं आपलं तिथं सांगितले काम करायचे आपलं असं हे सगळे नाम आहेत सगळे साधक दादाचे मग ते असे चालेत आज एक सासर आहे आमच्या गावात अशी भारी सासर आहे बर का नामाची तर लय लयस लागलेली तिला हे नाम भेटावं मला हे नाम भेटावं मला आता घ्यायचं पण घ्यावाच कसं कळानाच काही कसं घ्यावं तर एक जण म्हणती त्याला काय आणि काय माहित होईल ना तो इकडे तिकडे गेला की यायचं बसायचं थोडं पाच मिनिटात फोन जाते काय नाही उशीर नाही लागत त्या नामाला आणि जर नाही ना ध्यानात राहिला आम्ही सांगू आता द्यानात नाही राहायला काय झालं नाही राहिली शिकलेलीच होती खूप मोठी आणि घेतलं बरं का नाम सांग घेतलं तर खूप चिंतन केलं वरीस दोन वर्ष खूप चिंतन केलं इतका भाव तिचा इतका भाव काय सांगा दादाचा वैष्णव मेळा आरा की तिने नाही म्हणता पळतच येव की वर्गणी माझ्याजवळ देऊन जावा कोणालाच नाही माया माहित पता वर्गणी माझ्याजवळ देऊन जावा दादाच्या वैष्णव मिळे असं सांगू नका गुपित दान बर का म्हटलं बरं असलं चिंतन करा लागले असलं चिंतन म्हणली पण दोन वर्ष झालं मला कसं काय व्हायना आज सोमवार आहे <laughs> दिवस हा सोमवार होते तिला तिने खूप ताट भरिल आणि गेले बारा वाजता सोमवार पूजा कराल देवाची महादेवाच्या मंदिरात सिद्धेश्वर तिथं आमच्या सिद्धेश्वराच्या मंदिरात गेली काय रे देवा म्हणली श्रीराम जय राम जय जय राम भजन करी महादेव राम पूजित सदाशिव तुझ्या अंगी अर्धी अंगीण महादेवाच्या अंगी अर्धी अंगीण सगळ्याच्याच सगळ्याला देवाच्या देवाला काय का तुमचं नाव घ्यायला आम्हाला का दोस आहे आमचे नवरी असे का ती मनातली की मनात तिथं म्हणू लागली मला तुझंच नाव घ्यायचं आहे पण हे नाव घ्यायला का मला असं आडवा आणतो आता ती तशी म्हणली मंदिरातून आली घरी आली सोमवार सुवडा आणि थोडं अंग टाकला अंग टाकलं की तुझं सुरू झालं सुरू झालं एक दोन वाजल्यापासून सुरूच झालं तिचं हळू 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 चांगलं सुरू झालं कवार रात्रीच्या बारा वाजता फुल पावर आता काय सांग आता शेजारी झापलेले दोन तीन लेकरं दोन मुली एक मुलगा आणि दोघं तुकडून दोघं जणांवरायकलेले आता ही कशी करते जर माझा नवरा उठला जर मला पाहिलं तर म्हणे तुला असं काय होतंय हे सारे कपडेच का उडते तुझ्या घरने असं म्हणेनच ना आता काय सांगू त्याला उठली बाहेर आली तुळशी पशी म्हणते देवा तो माझी हाक ऐकली पण आता ह्याला कोण सांगन ह्याला कोण सांगन आता काय करू मी कस करू लागली म्हणायला गेली महादेवाला हात जोडा गेली झोपली म्हणली आता काय करा मोठी धुळे अंगावर घ्यावा आणि झोपा मग त्याला कळायचं नाही आता जे बंदच ना बरं बंदच ना खूप सुरू झाले लपाक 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 सुरूच झाले तिचं इतकं सुरू झालं त्याला आली ना जाग जाग आली कस तो कस करतोय अग तुला काय झालं थंडी वाजून आली काय का बिप वाढला तुझा काय नाही झालं हो मला झोपा तुरी कस काय काय नाही झालं तू अशी कशी करतेस मग तू म्हणली काहीच होत नाही मला तू मलाच भासत होत नाही झोपा गपचिप झोपला अजून असा करून करून झोपून झोपून चोपून सकाळपासून तसा तसाच झोपील बरं का तिने तिने झोपील ते काय सुधरून द्याय ना तिला आता ती ह्याने तरी बघ जरा दादा तरी मला दा कमी जरा दादा तरी कमा आण इतके लगेच पटकिरी तुम्हाला पैसे आले <laughs> आता यो असं मी आजी काय करू मी आता मग असं करता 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 सकाळ झाली आता म्हणजे टॉयलेटला जाईन नाही कुठ तरी आता टॉयलेटच घरात करून फिरली कुठं जाईन सांगत तुम्ही पण तरी जाईलच ना अर्धा सात पंधरा दहा पंधरा मिनिटं एवढ्यात म्हणले मी काहीतरी काम करते म्हणले आता कमू आपलं बंद होईल उठलाय तेव्हा हिने घेतला झाडू ते करा टॉयलेटला गिनी काय केला दिला झाडू टाकून पळतच गेल्या का शेजार काय करा माझ्या डोक्यावर हात मांडा म्हणली आता माझं लय अवघड चाललंय ते बाबा ख मला म्हणतो तुला का थंडी आली का तुला का बीपी वाढली का तिने दिला माझं हात पण हेच केलं कसलं खाली होतं ते काही आल्यावर ते लयच व्हायलाच काम आहे आली घरी घेतला झाडू लागली झाडून काढायला तू माटाकडच बघायचा तिच्या तेव्हा म्हणायचा तू मला पहिलं सांग तुला झालंयच काय मला पहिलं सांग ती म्हणली मा आव मला काहीच झालं ना मी काम केलं असतं का मी कुठं काही काही केलं नसतं झोपून राहिले नसते का तुम्हाला माहित नाही का, का। माझं दुखल्यावर मी झोपत असते पण तू आजी कशी करते म्हणली काय करते तुझं सारखं असं असंच होतंय म्हणजे खालीवर खालीवर दळ नळी शिरहारी आळ चोरी <laughs> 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 जा माझ्यावरी दादाला तुम्हीच बघून घे म्हणल्या आता काय करू कुठं जाऊ कुणाला सांगू <laughs> <laughs> आणि तो झाडून झाडून टाकून दिला थोडा थांबले चहा पाणी केलं आंघोळ्या त्या केल्या भादर दिली दवाखान्यात नाही नाही केला ना भादर <laughs> आता तो डॉक्टर जेव्हा का त्यो नामदारीमदारी खाता बर बर नामदारी खाता पण आता ह्याच्या पुढे त्याचा इलाज चाल ना बर का काही त्या नवऱ्या पुढे त्यो काय म्हणायचं काय झालं त्याला काही नाही झालं म्हणायचं तो निस्त म्हणायचं काय झालं म्हणला नाही वीपी वाढलाय तुम्ही इला इंग्लिश सोडा सणाला लावा म्हणला आता ती म्हणायची ती कोणाची येत मकाला तुम्ही ना का असं करू त्या काही ना झालं तेव्हा मस्त मानायचं पण ते नवरा ऐका ना लावल्यान सराईन म्हण दादा तुम्हाला काटेल दादा तुम्हाला सुयाट वाचायला लागले मी काय करणार सासर वाशी मजा केले भगवंत वय काय करणार मी दादा आता तुम्हाला सुयाट वाचायला लागले मला तर झालं नाही काही पण दादा तुम्हालाच व्हायला लागले मी काय करणार आता तुम्हीच सांगा समजून काय दादानी ट्वातीला घेतल्या अं दादा दादानी स्वेट काय काहीलाच यात लिकरू सुधरायचं का करावं आता <laughs> दादानी काय नाही केलं सगळंच केलंय की लि आपलं फक्त रंगणात उतराव ह्यामुळे mm. केलंय दादानी सगळं सलाईन दिल्या त्या चार रिंगिशन सोड्याने आणली घरी घरी आणली तरी तसच ते तसच ते का बंद व्हायना कमन बंद व्हायना आव रानात हो mm. रानात नेल खुरपायला बसला पुरीला मला तिथून लिंब आणत झाड्या अंगातलंच काढतो आता आता घ्यायला काय येतं अंगातलं काढायला होय असे लोक आहेत काय किती पुढे गेलेले असे अशी देत कमन बर त्यावर त्याचं का चुकत आहे बर सांगा तुम्ही ज्याच त्याच काय काय होत आहे का तुला काय जे म्हणलं ते देतो ना बाबा करून तुझं माझं काय हर मेअरता कमन नाही येत मग इतका प्रेम आहे ना तर मरता म्हणलं पाहिजे दोघ जोडीने जाऊ नाही का जात नाही बर आता काय इतका धाक लावायचा मग मग अशा धाकानी अवघड आहे सासर वाचण्याचं खरंच अवघड आहे जसं आमच्या गावातल्या बाळा खूप चुपून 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 राहिल्या जर एखादा असा माणूस असला काय या आनडत्या भाऊनी काय गोकुळ बनिल आणि खरंच भाऊला ला पहिल्यापासून ती मानेते भाऊ सोबत मी बऱ्याच दिवस राहले भाऊनी आम्ही दिंडी दाद आम्ही नाही केली दादानीच काढली पण सुरुवातीपासून दिंडी आणि कोणाला पटवाद वाजत आहेत कुणाला टाळ वाजत <स्थारी> पाचपुते मामा अनारते भाऊ मी आपले काल रायकर बाबांनी प्रवचन केलं ते नाही का म्हणले काहीच येत नव्हतं लेकराला लेखरा म्हणायचे सगळे गायक कशी ताला सोरावर म्हणतात आम्हाला काहीच येत नाही मग ते नाही का म्हणले मी त्यांना हे पद पाठ करून दिलं आम्ही अशी चार पाच वर्षे दादाची दिंडी नेली आता असं वाटतं लहानपण देगा देवा लहानपण देगा देवा मुंगी साखरे चारवाय लहानपण देगा देवा लहानपण देवा कसा लहानपण कसं देव आपल्याला पण लय उशिराने भेटला असं वाटतं लहान लहान व्हावं आपण आज जे असन ते असं आणलंय इतवर टाकील सगळ्याला आपल्या मागास चलन चल चल कस तरी काय बंद नसतं ती यागडा दिल्याला काढता निघता निघाना काढता काढता येत नाही मोडता मोडता येत नाही ते आल्याला ते असत जवळच माणसाच्या

नाम दिले मला धरी ते पा नाम दिले मला धरी ते पा किती प्रेमळ सदगारवाय किती प्रेमळ सदगारवाय नाम दिले मला ते पाय नाम दिले मला ते पाय आधिकार नव्हता माझा नव्हता माझा आधिकार नव्हता माझा नव्हता माझा सुकविला मज दोंद अपा चुकविला माझा दोंद पाय नाम दिले मला धरी ते पाय नाम दिले मला धरी ते पाय दोता बो गेला माझा गेला माझा बो दे गेला माझा माजा, मज गेला माजा, दावी निजठा दावीला मज त्यानी निज नाम दिले मला धरी ते पाय दिले मला धरी ते पाय किती प्रेमळ सदगरुवार किती प्रेमळ सदगरुवार नाम दिले मला दरीते ते पाग नाम दिले मला दरीते ते पाय धन्याजी जन्मा झाला माझा झाला माझा ಧನ್ಯಜಿ ಜಲ್ ಭವಿಲೆ ಮತ್ತ ಗುರೋರಾ ಭೇಟಿ ಮಜ ದತ್ತೋರ ನಮದಿ ಲೆ ಮಲ ಧರಿತೆ ಪಾಯಗ नाम दिले मला धरी ते पाय किती प्रेमळ सदगरु किती प्रेमळ सदगरवाय नाम दिले मला धरी ते पाय नाम दिले मला धरी ते पाय पंढरीकावर धारी विठ्ठल श्रीज्ञान त्यांला पातशाने खुलतो माझा ग दादा आहे माझा काळ तुकडा बाबा आहे माझा काळ तुकडा दादा आहे माझा काळ तुकडा जीवा भावाला नव्हतं मला कोण माझ्या जीवनात केल त्याने कोट भरून यादीलाय मला ज्ञान मी गाते हो त्यांचे गुण गान घेतला सोजून घेतला जाणून या त्याने माझा डोकळा ग गरु आहे माझा काळ जाचा तुकडा दादा आहे माझा काळ जाचा टोकडा बाबा आहे माझा काळ जाचा टोकडा सुकवय भाऊ पदरी माझ्या आले सदा संकट ये आडवे गेले त्यातून मला त्याने सावारी त्यांच्या नामाचा हो त्यांच्या नामाचा गाते सदा काकडा दादा आहे माझ्या काळ तुकडा बाबा आहे माझ्या काळ तुकडा किरपात बाबा माझ्या काळ तुकडा भक्ती माझी भोळा साव पांडुरंगदादा दादा त्या कळसाचे नाव चंदना परिस जिजून जाव गुरु माय बाप गुरु माझा देव आला नवीनच आला नवीनच शोधून तो आकडा दादा आहे माझ्या काळ झाचा तुकडा शिरपत बाबा माझ्या काळ झाचा तुकडा रामदास बाबा माझ्या काळ झाचा तुकडा चांगला पाणी हो चांगला पाणी बोलतो माझा मोकडा ग बाबा आहे माझ्या काळ झाचा तुकडा दादा आहे माझा काळ झाचा तुकडा

बोलतील ना टळा टळा याच्या मागे लई मोठ त्याच्या माग बरच काही असत हे बोलणं सुरू पण त्या दिवशी सांगितलं होत हे आचरणात आणावं लागतं हे जे जे शब्द काढे विचार करून काढून त्या गोष्टी आचरणात आणावं लागत्या देव म्हणले नाही संत मानलेले तर देवकर नाही सुरावरली पोळी तिनेच ती ऐकायला बरी वाटती पण ज्या वेळेस आपण उतरलो ना त्या वाटलं सुरावरली पोळी त्याच्यामुळं बघा आज दादांचं आपल्याला ऐकायचं होतं बरंच काही भाऊच्या तोंडातून अशी पळत येऊन नाही शेजारी बसली होती अस म्हटलं नाहीच ऐकाव ज्यांचं बोलणं ऐकायचं ते कधी बोलतच नाही ज्यांचं बोलणं नाही ऐकायचं ते कधी संपतच नाही मस्त बोलू वाटत नाही वाटत माग मागच होता ढकतच नाही अतिशय बीडच्या सर्वच माता माऊले अतिशय तळमळीने परमार्थ करतात आणि कदम सरांच्या मार्फत हा नामाचा प्रसाद दादांचं कोळगावला जाणं झालं शिंदेताईंकड आणि ताईंनी बी सगळ्या माता माऊलीला सामावून घेणं किती अडचणी असतात एवढं सोपं नाही बघा ना महिला मंडळीला पुरुष मंडळीला स्वातंत्र्य आहे पण पुरुष मंडळी माय बाप ह्याचं जेवढं जेवढं मनाव घेत नाहीत तेवढ्या माता माऊली मनावरती घेतात अंतकरण घेतात आणि जे सासूरवासली तर आता आपल्याला मोकळी केवळ आपल्याला त्या गोष्टी कळत नाहीत परंतु काय काय सासू असतात की आता त्या दिंडीला येऊ नाही नाहीत येण्याची इच्छा असते पण येऊ शकले नाही तर बाप अनेक अडचणी असतात माता माऊलींना हे आणि त्यातून सुद्धा ते फार महार्थ चांगल्या प्रकारे जतन करतात म्हणून त्यातल्या काही ह्या माता माऊली आहेत खरंच तुम्हाला लाख लाख धन्यवाद तुमची सद्गुरू निष्ठा आहे तुमची असणारे तर तो निष्ठा आहे आज पहा ना दहा वर्षे कसे निघून गेले कळले नाही तर पण असणाऱ्या सद्गुरूचा सोहळा निघतोय म्हणून गुरु अनर्थे भाऊ असतील गुरु असणाऱ्या शिंदेताई असतील बघा ना पहिल्यापासून पहिल्यापासून माझ्या सद्गुरूचा सोहळा निघतोय आणि त्या सद्गुरू सोहळ्यामध्ये मला जायचं अय एवढ्या लांबून इतक्या लांबणे येऊन सासरवासात न्यायचं एवढं सोपी नाही गोष्ट माय बाप आणि एवढं करत असताना बाकीचे त्यांना लय म्हणतात तिथे काय दिंड्या नाहीत काय किती दिंड्या तुम्ही तिकडे काय पालता हा आता कसं सांगावं काय सांगावं हे कसं सांगावं काय सांगावं ही त्याची तगदग म्हणजे तगम अंत आणि खऱ्या अर्थाने त्या तळमळीतूनच असणार हा परमार्थाकडे असतो बघा अनर्थी भाऊ मध्ये म्हणत होते शरीर साथ देत नाही शरीरात साथ देत नाही मला यायला अडचणी पण मग आता सगळेच दादाभाऊ तात्या सगळे सगळे सगळेच सगे, कारण हे जे मंडळी आहेत सगळे बाबा असतील सर्व मंडळींना एवढा हे वाटायला लागलं की म्हणल्यावर तिकडं आम्ही पोरक झालो ना संदुभाऊ असतील सगळे राजव असतील सगळ्यांना एकदम हे वाटलं परंतु ते म्हणले मी तर माझ्या हे होतंय थोडस घन ताण होतोय महाराज वय झाले त्रास होतोय परंतु ही वारी दादांची बंद नाही पडणार आणि सुनबाईला आणि सुनील भाऊला म्हणजे मुलाला आणि लेकीला मी पाठवणार म्हणजे सुनाला पाठवणार आणि वारी अशी चालत राहणार सर्वांनी टाळ्या बाजू स्वागत करा माय बाप पहा पहिल्या दिवसापासून पहिल्या दिवसापासून महाराज एवढं घरी आता किती ताण पडत असून हो त्यांना तिथं घरी गायात एवढं या महाराज भाऊ आणि त्यांच्या धर्मपत्नी सांभाळतात का नाही महाराज पोरांलासुद्धा पुढचा वारसा झाला पाहिजेत पुढचा वारसा कळला पाहिजेत अरे पुढं असणार असताला सुद्धा वाटत शरीर साथ देत नाही आहे ताण होतोय माय बाप होय झाल्यावरती आपलं कळतंय आता आपला दर्दाकडे तो बरे नाही पण त्यांची तळमळ आहे माय बाप आणि त्या तळमळीतून त्या म्हणल्या होत्या सा शरीर साथ देत नाही म्हणलं तुम्ही येऊन बसा फक्त अय येऊन बसा आमचं अंधकर सगळ्यांच सर्व झटणारे मंडळी अंधकर मोठं होत असतं मायबाप आणि म्हणून सर्वच मंडळी माय बाप तुम्हीच हे तुमचं कार्य करून घेत आहे दादांचं बाबांचं कार्य घेताय हे काय कोणाचं ऐकल्याचं नाही मी त्या बोलून गेलो परंतु राऊत महाराजांना थोडा उशीर झाला यायला तरी फोन जरी झाले नसले तर अंतकरण प्रत्येकाच्या रुकू लागते दादाभाऊ असतील ताते असतील त्यांना वाटतं बाबा सगळी दादांची लेकरं जडून पाहिजेत आणि त्यांनी सुद्धा काही अडचणीमुळे थोडंसं उशीर झालं असेल पण ते सुद्धा अंतकरणापासून आणि त्यांना एक भगवंताने एवढी देण दिली हनुमंतरायची त्याच्यावर मोठी कृपा आहे आणि ताईंनी संगीत ताईंनी दादांनी तर मांडीव घेतलंय कारण धर्माच्या कार्यासाठी मला धर्मवीर होणार महत्वाचं आहे बरं का आणि म्हणून त्यांच्याकडून सर्वांकडून सगळेच अभिषेक असं नाना नानी आणि बाया सगळे सगळे सगळेच म्हणजे काय काकडा तुपे महाराज महाराज खरंच आणि नवच तुपे त्यांचं सर्वांनी तुपे महाराजसाठी जोरदार काळ्या वाजवा पहिल्यापासून असा काकडा मला तर म्हणजे एक बोलतो मनोगत महाराज तुपे बाबांनी हरिपाठ चालू किती आपल्या काकडा चालू केला की आनर्ती बाबाचा बाबांचा आवाज ऐकायला भेटतो आता तुम्हाला कसं कोणाला जाणवते पण त्याला जाणवत असेल ते बाबा नाही असं म्हणजे सुद्धा रुपाने आवाजच असा येतोय अहो काय हे प्रेम आहे माय बाप आणि उलट हेच प्रेम आम्ही द्यायला म्हणजे द्यायला म्हणजे कसं होतंय कमी पडतंय आपल्याकडून काही मंडळी कोण काही जर आमच्याकडून भोगत असतील काही तरी दिलगिरी व्यक्त करू असंच प्रेम सर्वांनी वाढत जाऊ अशी सगळ्यांची त्यांनी विनंती नाही बरं चला